बसा खाली, बस सानू. हा, व्हेरी गुड.
तुला तर पाहिजे तो.
पुरते ते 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 शिला थोरे लंबा आपलं तो टाकेल तिथं आडवा.
तोडा बाबा, ते बाबा तोडा तोडा. ये बस इथं उभी राहा. तोडा. हे पडली हो, पडली, हे पडली, पडली ना, उचला ती.
झाड नाही टिकत ती.
दे.
हे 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 इकडे ती हिरवी आहे हलकीशी. हा ती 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 खाली आहे. हा हा ती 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 हा ती दे माझ्याकडे.
अरे इकून हात
तोडा हो.
ते लंबा बांबू घे रे. तेव्हा येळू बी वाका लागला गरगर.
अरे हा ही डांग घ्या ना. हे पाहिले किती सारे आहे, लाल लाल आहेत. हे डांगीला लाल लाल आहे, पडतच नाही आहे ती.
ए त्या याला बांध आपल्या याले, ते आपल्या येळू बांध पटकन भात तोडते जरा पाच मिनिटात तोडते मी लंबा हाती मा.
ती पडली. इकडे मस्त आहे लाल लाल.
झाडावर चढतात जरा एकदा मी झाडावर पाहतो जाऊन काय.
अरे कशाले झाडावर कशाला चढता?
ए
हे झाडावर चढतो म्हणून. पहा तिकडे किती मस्त आहे.
फोटो काढायला
फोटो काढाच लागते ना तर मग. हे बघा इंग्रजी चिचा टेस्टी लागते ना. सानू ते काय करत आहे तू? उभी राहा. याय ते याय बुबड्या याय. तू उभी राहा, उभी राहा. अशी गंदी हे नाही करायचं. चल फेक ते, फेक. याय ते फेक सानू फेक. हे घे चीज घे.
इथं मोहळे.
गॉड, आम्ही आणले आहेत इंग्रजी चिचा. आहे बघा किती साऱ्या इंग्रजी चिचा आणल्या. अरे बापरे, मी जीवनात पहिल्यांदा खाल्ली हे चीज आणि तुम्हाला सांगतो इतकी टेस्टी लागते, खूप टेस्टी लागते चीज. आणि हे जे रेड असते ना ही थोडी जास्त लागते, हे अशी रेड. आणि ही ग्रीन आहे ना एवढी गोड नाही लागत, पण ती पण टेस्टी लागते.
मला खूप जास्त आवडला. स्वानंदीला पण भेटला फर्स्ट टाइम. निसर्गाकडून भेटलेलं युनिक फळ पहिल्यांदा बघितलं मी. छान आहे. चला आता आम्ही मस्तपैकी खातो. हे बघा स्वानंदी मॅडम. ऐ शानू, हे घे, हे घे शानू, हे घे, हे घे, हे घे, चीज घे.
हे असं घेऊन जातात आपण.
हा
ह्या पाय किती आहे?
आ आ व्हेरी गुड. हा याच्यामध्ये टाकायचं. हा बघू.
हे काय?
आहा छान आणला, रेड रेड आणला बघ बाबा.
बरोबर घातले काय?
आहा भलतं जमलं गड्या. तुला देऊ याय पिल्लू ते. आणि स्वानंदीला ब्लॅक कलरचे ते चिचोरे चिंचोरे खायचे आहे. हे बघा. हम्म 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 यम्मी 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 यम्मी. हम्म काही काही माहित आहे का, ज्या खूप जास्त पिकतात ना त्या अशा फुटून त्याच्यावरचे टकर असे वेगळे होतात आणि आतमध्ये खूप छान टेस्टी गोड गोड असते. तू खाऊन दाखव, खाऊन दाखव.
जेवला का नाही?
खेड्याकडची मजाच वेगळी. यम्मी यम्मी खायला भेटते. हे बघा, माझ्या स्वानंदीला खेळायला मजा वाटते. हो ना रे? घ्या ना तुम्ही,
आतमध्ये पाहिजे होतं.
तुम्ही खाऊ खाऊ बोर झाले असाल.
हे येतो मग या. आणि खाऊ मग रात्री.
माझ्या अहोंना छोटीशी भूक लागली होती, तर त्यांनी मस्तपैकी पोहे केले होते आणि तेही त्यांच्या हाताने. आणि मस्तपैकी आम्ही दोघांनी पण छान मस्त नाश्ता करून घेतला. इथे बघा ही कवठाची चटणी केली होती मी तयार, जी की मला भयानक आवडते. आणि कौठ दिसलं होतं तर त्याची तर मला बनवायचीच होती. आणि हे बघा असे पोहे केले आहे आणि मस्तपैकी एक समोसा पण होता त्याच्यासोबत, तो पण त्यांनी मस्तपैकी नाश्त्याला घेतला. आणि स्वानंदीचं तर खूपच जास्त खेळणं चालू होतं तिथे, खूप जास्त भयानक. आणि तिला तिथे इतकं करमत होतं, इतकं करमत होतं, तिची अजिबात यायची इच्छा नव्हती. आणि तिथे मुलं वगैरे तिथे खूपच जास्त रमली होती ती. आणि आता घरी आल्यानंतरही जेव्हा मी तिला म्हणते की तो बघ आदूदादा आला, ती बघ खुशी दीदी आली, तर ती अशी वळून बघते. मला कुठेतरी दुःखही होते, कारण की तिचं जे अटॅचमेंट होतं त्या मुलांसोबत ते तुटल्यासारखं झालेलं आहे. आणि सध्याचं तिचं तेच वय आहे, हेच वय आहे की तिला छोटे बेबी पाहिजे खेळायला, छोटे बाळ पाहिजे आणि छोटे मुलं, पण तिला ते मिळत नाही आहे इथे. खूप जास्त दुःख होते. पण असो, आम्ही दोघंजणं पण तिला खूप मॅनेज करायचा प्रयत्न करतो. तिच्यासोबत आम्ही छोटं होण्याचा प्रयत्न करत आहोत आता सध्या तरी. आणि महत्त्वाची गोष्ट, आम्ही आता हिंगणघाटला आलेला आहो. हा ब्लॉग जरी लेट येत असला तरी आम्ही आता हिंगणघाटला आलेला आहो, म्हणून मी तुम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी सांगू शकत आहे.
स्वानंदी बघा तिच्या आजोबासोबत किती छान खेळत होती आणि तिथे खूप छान असं रुटीन पण जमलं होतं तिचं, म्हणजे रमली होती ती मस्त तिथे. मी गेली तेव्हापासून मी छोटे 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 छोट्या क्लिप तयार केल्या होत्या स्वानंदीसोबत येणाऱ्या मुलांच्या वगैरे, त्या मी पुढे ॲड केलेल्या आहेत सगळ्या. हे बघा, हे समोर जे दिसत आहेत तुम्हाला, हे आहेत स्वानंदीचे भाऊ.
स्वानंदीचे दोन दोन भाऊ आलेले आहेत आणि स्वानंदी मस्तपैकी खेळत आहे त्यांच्यासोबत. हा आहे आदू आणि हा आहे शंभूराजे. कोण आहे पिल्लू? दादा बोल बरं, दादा म्हण बरं. हा, स्वानंदीला तर इतके आवडले ते दोघं खूप जास्त. <laughs> व्हिडिओ काढत आहे तर अशी उभी राहिले की कशी तरी. हे बघा, झाल्या मस्त चालू.
दाखव दाखव.
दाखवू व्हिडिओ, दाखवू तुला.
स्वानंदीला गावातली अंगणवाडी दाखवावी म्हणून तिला अंगणवाडीमध्ये घेऊन गेली होती आणि मलाही थोडंसं विचारायचं होतं त्यांना, थोडीशी माहिती घ्यायची होती, त्याच्यासाठी आम्ही अंगणवाडीमध्ये गेलो होतो आणि तिथे भरपूर मुलं होते, म्हणजे इथल्यापेक्षाही जास्त, म्हणजे हिंगणघाटमध्ये अंगणवाडीमध्ये पण खूप कमी मुलं असतात, तर तिथे भरपूर मुलं होते. आणि गेल्यानंतर माहीत नाही का बरं पण स्वानंदी भयानक रडत होती, भयानक. <laughs> आणि तिला अजिबात म्हणजे काय माहिती काय झालं, तर शॉकमध्ये गेल्यासारखीच झाली होती. ते टी व्ही वगैरे सगळं काही होतं पण ती काही थांबत नव्हती तिथे. इथे मी हिंगणघाटमध्ये तिला अंगणवाडीमध्ये नेते तर इथून ती वापस यायला तयारच नव्हती नसते, पण ती तिथे व्यवस्थित म्हणजे रडतच होती, माहीत नाही का बरं. पण तिला असंच मी स्टिकर वगैरे तिथले पोस्टर वगैरे दाखवले आणि थोडंसं रमवायचा प्रयत्न केला, तर ती थोड्याच वेळात रमली आणि तिला छान वाटलं, खेळायला वगैरे लागली होती ती. हेच काही पंधरा वीस मिनटं आम्ही तिथे थांबलो आणि नंतर आम्ही परत निघालो. तर तुम्हाला जसं की माहीतच आहे आमच्या गावामध्ये नवसाचा गणपती आहे, तर येत्या येत्या वेळी आम्ही मस्तपैकी गणपतीजींच्या मंदिरामध्ये गेलो, गणपती बाप्पाच्या, आणि दर्शन घेऊन घेतलं. तसं तर मी गावी गेल्यानंतर तीन चार वेळा माझं दर्शन होऊन गेलं. आणि ही बघा, हे आहे गणपती बाप्पाचं मंदिर, जे की पार्वती मातेसोबत आहेत आमच्या गावामध्ये नवसाचे गणपती. आणि खूप छान प्रसन्न वाटलं. नंतर घरी आलो परत. आणि हे बघा, हे आहेत माझे दीर नाही आहेत, जेठ आहेत, कारण माझ्या अहोंपेक्षा मोठे आहेत. त्यांनी आंब्याचा झोक आणला होता गुढीला लावायला, ज्याचे की आंबे गळतच होते, तर ते खूप जास्त नाराज होते म्हणून. आणि हे स्वानंदीसोबत बघा, खुशी दिदी आणि गौरी आली होती खेळायला. हे आमच्या बाजूच्याच आहेत मुली आणि स्वानंदीसोबत छान मस्त खेळायला आल्या होत्या. तर स्वानंदी पण खूप, स्वानंदी त्यांच्यासोबत खेळण्यापेक्षा त्यांना बघण्यातच जास्त आनंद असतो तिला. आणि हे बघा, स्वानंदीच्या पप्पाचा लाड चालू आहे इथे करणं आणि तिकडे शंभूदादा उभा आहे स्वानंदीचा. सगळेजण खूप छान मस्त खेळत होते आणि तिलाही खूप जास्त आवडत होतं तेच की मुलं येतात म्हणूनच ती जास्त आनंदात होती. आणि पाच वाजले होते संध्याकाळचे, मस्तपैकी चहा करून घेतला आणि दादा आले होते कल्पू दादा, तर त्यांनाही चहा देऊन घेतला आणि मीही चहा घेतला मस्तपैकी. दिवसाचा मस्तपैकी ब्लॉगचा शेवट <laughs> चहानीच करावा म्हटलं. आणि हे बघा, स्वानंदी
तिच्या आजीसोबत खेळत होती, तर त्यांना मस्तपैकी हळदी कुंकू लावण्याचा प्रोग्राम तिने सुरू केला होता. तर हळदी कुंकू इतकी छान लावते माझी स्वानंदी, खूप छान. पण ती कुंकू नाही लावत, फक्त हळदच लावत होती आणि इतकी हळद लावून ठेवली होती तिच्या आजीच्या कपाळाला खूप जास्त. तर असं काहीच चालू होतं तिचं आणि ती स्वतःच्या कपाळाला पण लावत होती हळद.
हा, जय जय दे आता, ठेवून दे जय जय बाबाजवळ ठेवून दे. सांग, जय जय बाबाजवळ ठेवून दे. हा, ठेवून दे बाळा, ठेव. हा, ठेव. हा, व्हेरी गुड. अरे ठेवलं आणि परत उचललं, <laughs> हे कसं रे? नाही, अधिक लावायचं ना तुम्हाला.
ताबडतोब.
घ्या. हां हां, अरे बापरे, आता तर बरोबर टिकलीवर लावलं. आणि दे.
तर अशा प्रकारे हसत खेळत असे आठ दहा दिवस गावातील कुठे निघून गेले खरंच माहीतच नाही पडलं मला तर. आणि खूप छान वाटलं. खेड्यांकडची मजा तर खेड्यातच येते, इकडे शहरांमध्ये तर अजिबात येत नाही. आणि आता नंतरचा, आता येण्याचा ब्लॉग येणार आहे याच्यानंतर. हिंगणघाटमध्ये आल्यानंतर बघा काय भूकंप आला होता आमच्या घरात, याच्यानंतरचा ब्लॉग बघायला अजिबात विसरू नका. आणि हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही काहीतरी मिस करत आहात सबस्क्राईब केलं नसेल तर. So thanks for watching. Thank you so much all of you. Thank you.